आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी इकडं येण्याचा विचार करावा. म्हणजे डायरेक्ट जर ते आम आमच्यासोबत आले, महायुतीसोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे.
तुम्ही असं म्हणाले की माझं मंत्रिपद घालण्याचा प्रयत्न आहे, काय उद्देश असेल बरं?
नाही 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 असं काय नाही नाही त्याने माझं पत्र घालवावं म्हणतं असंही त्यांची भूमिका असं नाही आहे.
म्हणजे जर तुमचं मंत्रिपद तर त्यांना
त्यांनी मला प्रश्न विचारला आहे, बाबा जर ते प्रकाश आंबेडकर आले आणि तुम्हाला ते बोला म्हणाले मंत्रिपद सोडा, तर उलट मी सांगतो की तुम्ही मंत्रिपद घ्या. म्हणजे सोडण्याच्या निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार करणं आवश्यक आहे. आणि आपल्या बळावर सत्तेवर पोहोचणं हे अनेक वर्ष ते शक्य नाही आहे. तर बाबासाहेब आंबेडकर असते आणि त्यांच्या काळात पक्ष स्थापन झाला असता आणि ते अजूनही दहा पंधरा वर्ष आपल्यात राहिले असते तर या देशाचे पंतप्रधान सुद्धा बाबासाहेब होऊ शकले असते. कारण बाबासाहेबांनी देशामध्ये काँग्रेस विरोधामध्ये एकच रिपब्लिकन पक्ष असावा ही भूमिका घेतली होती आणि राम मनोहर लोहियांना पत्र लिहिलं होतं, एस एम जोशी यांच्याशी ते बोलले होते, पण त्यांच्या काळामध्ये पक्ष स्थापन होऊ शकला नाही. तर त्या काळात असं झाला तर पक्ष सत्तेवर आला असता. आता आम्ही एकट्याच्या बळावर किती प्रयत्न केला तरी प्रकाश आंबेडकरांनी एवढा प्रयत्न केलेला आहे, पण एक आमदार निवडून येत नाही.
सोबत बोलणी झाली फिसकटली, महायुती सोबत बोलणी झाली फिसकटली, त्यांचं कुणासोबतच जमत नाही सध्या.
हां नाही, त्यांचं कोणाजवळ जमत नाही आणि त्यांच्याशिवाय आम्हाला गमत नाही, त्यामुळं नाही ठीक आहे, त्यांचा तो विषय आहे.
साहेब एक
पण म्हणजे आता इतर ठिकाणी जात नाही, तर इकडं असा कधी विषय आला तर मला वाटतं की समाजाची एक मोठी ताकद उभी राहू शकेल. त्यांना सोडून ऐक्य करून एकदा आम्ही पाहिलेलं आहे, लोक लोकांना काही ते मान्य होत नाही आहे. प्रकाश आंबेडकर आणि मी, आम्ही दोन गट आमचे एकत्र आले की लोकांना ऐक्य असं वाटतंय. मी जरी त्याच्यात नसलो तरी लोकांना ऐक्य वाटणार नाही आहे. तसं आता ठीक आहे, आता ऐक्याची फक्त चर्चा आहे. आता मी तर ऐक्यासाठी पॉझिटिव्ह बोलतो. बाळासाहेबांना आपण विचारला प्रश्न तर ते अगोदर सांगतात की मला ऐक्यावर बोलायचं नाही म्हणून, त्यामुळं ऐक्याचा विषय त्यांच्यासाठी थोडा नाही
एक साहेब एक तुम्ही आता असं म्हणाले की चौदा एकोणीस चोवीस मध्ये त्यांना.
दिलं नाही. काँग्रेसला सहज सत्ता मिळण्याची सवय लागलेली होती, कामं न करताही त्यांना सत्ता मिळत होती आणि त्यामुळं काँग्रेसने अशा अनेक कामांकडे डोळेझाक केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बाबासाहेब आंबेडकरांचं जे इंदू मिलची जागा आहे तर ती इंदू मिलच्या जागेची किंमत तीन हजार सहाशे कोटी रुपये आहे आणि गेल्या वीस वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलन होत होतं, आम्ही सगळे मागणी करत होतो, पण काँग्रेस पक्षाने कधीच त्या संबंधात निर्णय घेतला नाही. आणि नरेंद्र मोदी आल्याबरोबर ताबडतोब त्यांनी दोन हजार चौदामध्ये इंदू मिलची आठ साडेबारा एकर जागा जी आहे ते बाबासाहेबांच्या स्मारकाला देण्याचा निर्णय घेतला आणि एम एम आर डीकडे ते काम सोपवलेलं आहे. शापूरजी पालनजी कॉन्ट्रॅक्टर त्याचं काम करतायत. शशी प्रभू त्याचे आर्किटेक्ट आहेत. पुतळा त्या ठिकाणी साडेतीनशे फुटाचा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं असा साडेचारशे फुटाचा पुतळा तिथं उभा राहणार आहे. आणि देशामध्ये जे पुतळे आहेत त्यामध्ये वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा गुजरातमध्ये आहे तो सर्वात उंच पुतळा आहे. त्यानंतर बाबासाहेबांचा दोन नंबरचा पुतळा हा एवढा उंच पुतळा त्या ठिकाणी आहे. आणि या पुतळ्याची उंची ज्या पद्धतीनं न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीचा पुतळा आहे आणि तो अरबी समुद्राच्या बाजूलाच तो उभा करण्यात येणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बाराशे तेराशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी Maharashtra सरकारच्या वतीनं त्याचा काम पूर्ण होतं आहे लवकरात लवकर. त्याला पुतळा करण्यासाठी अजून दोन वर्षाचा कालावधी लागणार आहे. बाकीचं बांधकाम जवळजवळ सत्तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त झालेलं आहे. आणि पुतळ्याचं काम संपलं की माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं लोकार्पण सोहळा होईल. त्यामुळं ते काम अत्यंत चांगलं झालेलं आहे. बाकीचं आता या निवडणुका ज्या आलेल्या आहेत त्यामध्ये आर पी आयला एक आठ दहा जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. त्यामध्ये मराठवाड्यामधल्या फुलंब्रीची इथं जागा आहे. त्यानंतर कुठली जागा
पश्चिम, औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद मध्य.
आपण ती आपण ती मिळणार पाहिजे.
नाही नाही तीन मागणी जागा आहेत, आपण दिलेत त्यांच्याकडे.
हां आता मागून काय नाही ना नाही ना औरंगाबाद पश्चिम आणि
दादा, जागा मागण्यामध्ये तुमचा जोरच वाटत नाही आता.
मध्य मध्य
हां ठीक आहे, औरंगाबाद पश्चिम मागून उपयोग नाही, ते आपल्या शिरसाटाची जागा आहे. त्यामुळं दुसरी औरंगाबाद पूर्वची जागा आहे, मग मध्य जागा आहे.
मध्य
त्यानंतर नांदेडमधली जागा आपली देगलूर आहे, रिझर्व्ह जागा आहे. बीड जिल्ह्यामधली बीड जिल्ह्यामधली केज जागा आहे.
जालन्यातली बदनापूर.
त्यानंतर जालन्यामधली बदनापूर आहे आणि धाराशिवमधली कळंब आहे. तर अशा जागा आहेत, त्याच्यामधल्या एक दोन तीन जागा मला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच महायुती सत्तेवर येईल असा आम्हाला विश्वास आहे. अनेक आघाड्या Maharashtra मध्ये होत आहेत. एक तिसरी काय परिवर्तन शक्ती आघाडी झालेली आहे.
परिवर्तन शक्ती.
त्यानंतर माननीय प्रकाश आंबेडकरांची एक आघाडी किंवा त्यांची वंचित आघाडी आहे. आणि दुसरी माननीय राज ठाकरे हे सुद्धा सगळ्या जागा लढवत आहेत, ते सुद्धा औरंगाबाद आलेले आहेत, आपल्या संभाजीनगरला आलेले आहेत. तर असे अनेक ज्या जागा जरी किती लढले तरी महायुती नक्की सत्तेवर येणार. त्यावेळेला संविधानाचा आरक्षणाचा मुद्दा चालणार नाही. उलट राहुल गांधींना आणि काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न आम्हीच करणार आहोत. आरक्षणाच्या मुद्द्यावर आरक्षण कुणालाच खत्म करता येणार नाही. जे आरक्षण खत्म करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या पार्ट्या खत्म करू आम्ही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे आरक्षण आमचं आहे, आमचा जो हक्क आहे, अधिकार आहे, आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणं ते योग्य नाही आहे. आणि हे राहुल गांधींचं स्टेटमेंट घटनाविरोधी आहे. राहुल गांधी घटनेचे विरोधक आहेत असा त्यांच्यावर आमचा आरोप आहे. आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्हाला चांगल्या जागा एकशे साठ ते साठ ते सत्तर पंच्याहत्तरपर्यंत जागा मिळतील, एकशे साठ, असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आमची महायुती जी आहे त्या महायुतीला रिपब्लिकन पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. पण रिपब्लिकन पक्षाकडे थोडं महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष द्यावं, आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडे लक्ष द्यावं आणि येणाऱ्या जे काय बारा एम एल सी ज्या आता जाहीर करणार आहे त्याच्यामध्ये आर पी आयला एक एम एल सी द्यावी आणि दोन तीन महामंडळाचे अध्यक्षपद आम्हाला द्यावीत अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही महायुतीसोबत राहणार आहोत. जागा आम्हाला कमी जास्त मिळतील ही, पण त्या बदल्यामध्ये काय आम्हाला देणार याची चर्चा आमची होईल आणि महायुतीला सत्तेवर आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
दादा, ह्या ज्या जागा सांगितल्या तुम्ही या ऑलरेडी भाजप किंवा शिवसेनेच्या बालेकिल्ले, ते तुम्हाला जागा भेटणार नाहीत. आणि तुम्ही जागा मागताना सुद्धा दिल्या तर दिल्या, नाही तर अशी एक
नाही, जागा मागताना म्हणजे
म्हणजे एक आगत्य आहे जागा मागण्याबद्दलची एक तडपच नाही वाटत आहे तुमच्या.
रिक्त झालेली जागा आहे. हरिभाऊ बागडे आता राज्यपाल म्हणून गेलेले आहेत, म्हणून फुलंब्री जागा मागायला काही हरकत नाही. पण.
नाही, ठीक आहे, मागितलेल्या बघूया कुठल्या मिळतात त्या. मागायला काही हरकत नाही, त्या सगळ्या जागा मिळतात असं नाही आहे. सगळ्याच लोकांनी जागा मागितलेल्या नाही दिल्या तर तू सांग काय करायचं.
आणि नाही दिल्या, नाही दिल्या, एकही जागा नाही दिली.
नाही नाही जागा दिल्या नाही तरी जागा काहीच देणारच असं नाही आहे. आम्ही म्हणतोय आम्हाला काय, आम्ही चाळीस जागा द्या, पन्नास जागा द्या असं आमचं म्हणणं नाही आहे. आमच्या पक्षाच्या कुवतीप्रमाणे एक आठ दहा जागा द्याव्यात अशी आमची भूमिका आहे. आणि आम्ही काहीतरी असा निर्णय आतताई घेऊन माझं मंत्रिपद जे आहे ते मला काही मंत्रिपदाची आवश्यकता नाही आहे, माझ्या समाजासाठी मंत्र्याची आवश्यकता आहे. आणि मला माझा पक्ष देशभरामध्ये वाढवण्यासाठी मला मंत्रिपदाची आवश्यकता आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत, तिथं माझा पक्ष रेकग्नाइज आहे. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाच्या कॅन्डिडेटला लोकसभेमध्ये सतरा टक्के मतं मिळालेली आहे, तिथं माझा पक्ष रेकग्नाइज झालेला आहे. आणि Maharashtra मध्ये आम्हाला दोन जागा मिळाव्यात लोकसभेची अशी आमची अपेक्षा होती. जर दोन जागा मिळाल्या असत्या त्या निवडून आल्या तर Maharashtra मध्ये आमचा पक्ष रेकग्नाइज होईल. पण Maharashtra कडं थोडंसं Maharashtra मध्ये आमच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न होत आहे. मला मंत्रिपद दिलं ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि माझ्या मंत्रिपदामुळे देशभरातले कार्यकर्ते खुश आहे, पण माझ्या कार्यकर्त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी आमच्या पक्षाचा विचार करावा आणि आम्हाला तिघांच्या कोट्यातून तीन तीन जागा द्याव्यात, म्हणजे नऊ जागा जर आम्हाला त्या दिल्या कारण या तिन्ही पक्षाला रिपब्लिकन मतांचा फायदा होणार आहे आणि सतरा जागा लोकसभेच्या निवडून आणण्यामध्ये आमचा महत्त्वाचा वाटा आहे. आणि जी मतं त्यांना मिळा हरलेल्या कॅन्डिडेटला जी मतं मिळालेली आहेत त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची मतं आहेत. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाकडं एक डोळेझाक करू नये आणि माझा पक्ष ज्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता मिळते अशी परिस्थिती आहे.
पण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सांगितलं त्याप्रमाणे थोडा अपप्रचार मोठ्या प्रमाणात झाला संविधानाचा वगैरे, त्यामुळे आम्हाला मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे. पण विधानसभेमध्ये ते त्यांचे मुद्दे चालणार नाहीत.
एकनाथ शिंदे यांना भाजप दावा करते जागांवरती, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, पण मात्र तुम्ही विनंती करताय.
क्या क्या
म्हणजे त्यांना असं म्हणायचंय, भाजप भांडून जागा घेतं, मात्र तुम्ही शांततेनं जागा घेता.
तुम्ही फक्त मागणी करताय, ते ठामपणे जागा घेताय.
हां, नाही, जागा घेतात कारण ते आपापसामध्ये त्यांना देतात. त्यामुळं ते जरी जागांचा आग्रह असला, आमचा आग्रह आहे, म्हणजे आमचा आग्रह नाही असं नाही आहे, आमचा आग्रह आहेच आहे, आमचा आग्रह नाही असं नाही आहे.
तुम्ही एक स्टेटमेंट केलं होतं, सर्व
चला आता शेवटचा प्रश्न मला याला निघायचा.
शेवट हां.
हां,
गटतट सर्व एकत्र येऊन सनी प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा इकडे यावे आणि त्याचं नेतृत्व त्यांनी करावे, तर तुम्ही त्यासाठी राजीनामा देणार का? त्यांच्या नेतृत्वात काम करणार का?
नाही, राजीनामा देणार का अगोदर ते आले तर पाहिजे ते, आणि ते माझ्या राजीनाम्यासाठी ते असतील तर आम्ही त्यांना काही घेणार नाही. नाही, माझ्या राजीनाम्याचा विषय नाही आहे. उलट एक एक एकीकरण यासाठी हवं आहे की अजूनही समाजातल्या कार्यकर्त्यांना सत्ता मिळाली पाहिजे. माझं मंत्रिपद घालवण्यासाठी आणि त्यांनी यावं, नंतर मी विचार करेन. प्रकाश आंबेडकर जर आले तर उलट मी त्यांना मंत्रिपद देण्यासाठी इकडे बोलवतो, आणि ते माझं मंत्रिपद घालवण्यासाठी येत असतील तर मग त्यांना कशाला इकडे बोलवायचं? त्यामुळं आपल्या समाजाला सत्ता मिळावी ही माझी भूमिका आहे. पण ठीक आहे, म्हणजे प्रकाश आंबेडकर एक आमच्यातले सिनियर नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत, राजकारणी राजकारणात एक्सपर्ट आहेत माझ्यापेक्षाही, आणि आम्ही जर दोघे एकत्र आलो तर समाजाला त्याचा नक्की चांगला फायदा होणार आहे. अलायन्स कुठला असेल, कोणासोबत जायचं ते बघू नंतर आपण. पण एक आपली एक महाशक्ती दलितांची उभी राहू शकते. पण एका गोष्टीचं मी लक्ष वेधून घेतो की माननीय प्रकाश आंबेडकरांनी चौदामध्ये, एकोणीसमध्ये, चोवीसमध्ये लोकसभा अशा सगळ्या निवडणुका ते स्वबळावर लढले, पण अजूनही त्यांना आपला पक्ष रेकग्नाईज करता आला नाही इलेक्शन कमिशनकडे. तर आम्ही आम्ही मागच्या वेळेला एकत्र असताना ज्यावेळेला आम्ही अकरा जागा लढलो मागच्या वेळेला दोन हजार शहाण्णवमध्ये, त्यावेळेला रिपब्लिकन पक्ष रेकग्नाईज झाला आणि त्याला उगवता सूर्य सिम्बॉल मिळालं होतं. पण प्रकाश आंबेडकरांनी एवढ्या जागा लढूनही ते सिम्बॉल मिळत नाही आहे. त्यामुळं असं वेगळं लढण्यापेक्षा कोणासोबत तरी अलायन्स करून लढलं पाहिजे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी इकडं येण्याचा विचार करावा. म्हणजे डायरेक्ट जर ते आम आमच्यासोबत आले, महायुतीसोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे.
पण तुम्ही असं म्हणाले की माझं मंत्रिपद घालण्याचा प्रयत्न आहे, काय उद्देश असेल बरं?
नाही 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 असं काय नाही नाही त्यांनी माझं पत्र घालवावं म्हटलं असं असं त्यांची भूमिका असं नाही आहे.
म्हणजे जर तुमचं मंत्रिपद असेल तर त्यांना
पण त्यांनी मला प्रश्न विचारला आहे, बाबा जर ते प्रकाश आंबेडकर आले आणि तुम्हाला ते बोला म्हणाले मंत्रिपद सोडा, तर उलट मी सांगतो की तुम्ही मंत्रिपद घ्या, म्हणजे सोडण्याच्या निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार करणं आवश्यक आहे. आणि आपल्या बळावर सत्तेवर पोहोचणं हे अनेक वर्ष ते शक्य नाही आहे. तर बाबासाहेब आंबेडकर असते आणि त्यांच्या काळात पक्ष स्थापन झाला असता आणि ते अजूनही दहा पंधरा वर्ष आपल्यात राहिले असते तर या देशाचे पंतप्रधानसुद्धा बाबासाहेब होऊ शकले असते. कारण बाबासाहेबांनी देशामध्ये काँग्रेस विरोधामध्ये एकच रिपब्लिकन पक्ष असावा ही भूमिका घेतली होती आणि राम मनोहर लोहियांना पत्र लिहिलं होतं, एस एम जोशी यांच्याशी ते बोलले होते, पण त्यांच्या काळामध्ये पक्ष स्थापन होऊ शकला नाही. तर त्या काळात असं झालं असतं तर पक्ष सत्तेवर आला असता. आता आम्ही एकट्याच्या बळावर किती प्रयत्न केला तरी प्रकाश आंबेडकरांनी एवढा प्रयत्न केलेला आहे, पण एक आमदार निवडून येत नाही, एक एक खासदार निवडून येत नाही.
पण त्यांचे नेहमी गणित चुकत आलेले आहेत.
त्यामुळं हां
महाविकास आघाडीसोबत बोलणी झाली फिसकटली, महायुतीसोबत बोलणी झाली फिसकटली, त्यांच्या कुणासोबतच जमत नाही सध्या.
हां नाही, त्यांचं कोणाजवळ जमत नाही आणि त्यांच्याशिवाय आम्हाला गमत नाही, त्यामुळं नाही ठीक आहे, त्याचा त्यांचा तो विषय आहे, पण बघूया.
बरं साहेब, एक
म्हणजे आता इतर ठिकाणी जात नाही तर इकडं असा कधी विषय आला तर मला वाटतं की समाजाची एक मोठी ताकद उभी राहू शकेल. त्यांना सोडून ऐक्य करून एकदा आम्ही पाहिलेलं आहे, लोक लोकांना काही ते मान्य होत नाही आहे. प्रकाश आंबेडकर आणि मी, आम्ही दोन गट आमचे एकत्र आले की लोकांना ऐक्य असं वाटतंय. मी जरी त्याच्यात नसलो तरी लोकांना ऐक्य वाटणार नाही आहे. तसं आता ठीक आहे, आता ऐक्याची फक्त चर्चाच आहे. आता मी तर ऐक्यासाठी पॉझिटिव्ह बोलतो. बाळासाहेबांना आपण विचारला प्रश्न तर ते अगोदर सांगतात की मला ऐक्याबरोबर बोलायचं नाही म्हणून, त्यामुळं ऐक्याचा विषय त्यांच्यासाठी तेवढा नाही.
एक साहेब एक तुम्ही आता असं म्हणाले की चौदा एकोणीस चोवीस मध्ये त्यांना रिकग्निशन मिळालेलं नाही, पण तुमचं एक सत्याचं गण गमक असतं की तुम्ही जिकडे तिथे सत्ता असतं. तुम्ही आता म्हणाले तुम्ही जिकडे तिकडे सत्ता असते असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां
हे काहीतरी तुमच्याकडे एक गमक आहे. तर बाळासाहेबांना काय सांगणार की तुम्ही रिकग्नाइज होण्यासाठी काय केलं पाहिजे, तुमचा सल्ला काय?
नाही, माझा सल्ला हे आहे की जर आम्ही दोघे एकत्र आलो, आम्ही आमचा आर पी I एकत्र आला सगळे, तर आम्हाला जर काय चार पाच जागा, चार जागा, पाच जागा मिळू शकतात. जसे आम्हाला मागे चार जागा मिळाल्या आणि आमचा पक्ष रेकग त्याच्या अगोदर रेकग्नाइज झाला होता शहाण्णवमध्ये, पण चार जागा मिळाल्यामुळं अजून आमचं रेकग्नायझेशन टिकलं ते पुढे. त्यामुळे आम्ही एकत्र येऊन जर कुठल्या पक्षाशी जर कुठल्या आघाडीशी महायुतीचा अलायन्स केला तर आपल्या काही जागा निवडून येऊन पक्ष रेकग्नाइज होऊ शकतो. आता ते अकोल्यामध्ये निवडून येत नाही आहेत, ते असे एकटे उभं राहिले तर खासदार काँग्रेस अलायन्समध्ये, विदाऊट अलायन्समध्ये ते सात आठ वेळेला लढले पण एकदा निवडून आलेले नाही ते. सात आठ वेळेला नसेल पण सात सात वेळेला तर ते अकोल्याला लढले. चला, thank you. चला.